आपण एखाद्या व्यक्तीच्या पर्सनॅलिटीवरून त्याच्या फायनान्शियल कंडिशनचा अंदाज लावत असतो. भारतीय व्यक्तीच्या अंगावर, खास करून स्त्रियांच्या संपूर्ण पोशाखामध्ये एक तरी हमखास दागिना असतोच, तो म्हणजे सोन्याचा. भारतीय संस्कृतीमध्ये सोन्याला अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आले आहे. पूर्वापार चालत आलेल्या अनेक परंपरांमध्ये सोन्याचे दागिने घडवून घेणे, खरेदी करणे, इतरांना गिफ्ट म्हणून देण्याची परंपरा देखील आपल्याकडे आहे. प्रत्येक भारतीय घरांमध्ये काही ग्रॅम का होईना सोने हे असतेच. आश्चर्यकारक बाब म्हणजे जगातील तब्बल अकरा टक्के सोने हे भारतातच आहे. पण तुम्ही कधी हा विचार केलाय का की पूर्वापार चालत आलेली सोने विकत घेण्याची परंपरा, पद्धत एका प्रकारे इन्व्हेस्टमेंट करणे आहे. सोन्याची गुंतवणूक ही कालांतराने का होईना प्रॉफिट देणारे ठरते आणि त्याचबरोबर समाजामध्ये प्रतिष्ठेचा विषय देखील बनत असतो. भारतातील स्त्रियांमध्ये सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याचे प्रमाण हे अधिक आहे. अगदी साधारण कोणत्याही स्त्रीकडे तोळाभर सोने तर नक्कीच असते. दागिन्यांच्या स्वरूपामध्ये सोनेरी सोने खरेदी करण्यामध्ये भारतीय स्त्रियांचा कल जास्त असतो आणि तो फायदेशीरच असतो, कारण सोने हे वापरात राहते. कोणत्याही समारंभात नातेवाईकांमध्ये दागिन्यांनी मढलेल्या स्त्रीकडे साऱ्यांचे लक्ष वेधले जाते आणि ती स्त्री, ती व्यक्ती सधन आहे असे समजले जाते. आपल्या समाजामध्ये देखील सोन्याला अतिशय महत्त्व देण्यात येते. एखाद्या व्यक्तीने जाड जाड सोन्याचे गोफ, अतिशय मोठमोठ्या अंगठ्या, नेकलेस घातले की ती व्यक्ती भारतामध्ये सेलिब्रिटी होते. पण सोन्याकडे फक्त या प्रतिष्ठेच्या दृष्टिकोनातून न बघता एका गुंतवणुकीचा पर्याय म्हणून पाहणार आहोत. सोन्याचे दागिने खरेदी करणे हा गुंतवणूक करण्याचा एक प्रकार आहे. काही इतर प्रकारे देखील सोन्यामध्ये गुंतवणूक करता येते. सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याचा दुसरा प्रकार म्हणजे सोन्याचे बिस्किट किंवा सोन्याचा बार विकत घेणे. हा एक फायदेशीर ठरणारा गुंतवणुकीचा प्रकार आहे, कारण यामध्ये तुम्हाला कोणतीही घटनावळ द्यावी लागत नाही. नव्याण्णव टक्के सोने हे प्युअर असते. सोन्याची बिस्किटे खरेदी करणे हा इन्व्हेस्टमेंटसाठी एक उत्तम पर्याय आहे. त्याचबरोबर सध्याच्या काळामध्ये सोने खरेदी करण्याचा एक हटके असा डिजिटल पर्याय देखील उपलब्ध आहे. जसे आपण डिजिटल पैसे बँकेत ठेवतो आणि यू पी आय द्वारे पेमेंट करतो, त्याच प्रकारे डिजिटल गोल्ड देखील आता खरेदी करता येते. वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स वापरून डिजिटल गोल्डमध्ये अगदी शंभर रुपयांपासून देखील इन्व्हेस्टमेंट करू शकतो. त्यामुळे इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी नवीन सुरुवात करणार असाल तर डिजिटल गोल्ड हा एक सक्षम, योग्य आणि प्युअर गोल्ड मिळवण्याचा सुरक्षित पर्याय आहे. तसेच सोने खरेदी करणे अगदी कोणालाही सहज शक्य आहे. त्यासाठी फायनान्शियल स्टडी असणे गरजेचं नाही. म्हणजेच इतर गुंतवणुकीचा जर तुम्ही विचार करणार असाल, जसे की म्युच्युअल फंड, शेअर बाजार, यामध्ये तुम्हाला पैसे गुंतवणूक करायची असेल तर अभ्यासपूर्व नियोजनाची गरज असते. पण सोने खरेदी करणार असाल तर अगदी मध्यमवर्गीय किंवा साधारण व्यक्ती सुद्धा सहज सोने खरेदी करू शकते आणि यामध्ये कोणत्याही फसवणुकीशिवाय काही वर्षातच प्रॉफिट नक्कीच मिळत असतो. सोने या धातूची किंमत काळारूपानुसार बदलत असते.
मात्र त्याचे आकर्षक गरज आणि मागणी ही कधीही कमी झालेली नाही. सध्या खनिजांचे प्रमाण हे कमी होत चालले आहे, त्यामुळे खोदकामाचा खर्च देखील वाढत चालला आहे. तसेच भारताला सोन्याची आयात करावी लागते, त्यामुळे सोने दिवसेंदिवस महागच होत चालले आहे. महागाई वाढली की सोन्याचा भाव वाढतो, त्यामुळे आज खरेदी केलेले सोने उद्याच्या बाजारभावाच्या किमतीप्रमाणे विकले जाते आणि त्यामुळे सोन्याची गुंतवणूक ही नेहमीच फायदेशीर ठरते. बाजारातील सोन्याचा भाव हा कमी जास्त होतच असतो. प्रत्येक दिवसाला सकाळच्या वेळेस सोन्याचा भाव ठरवला जातो, त्यामुळे तुम्ही आजच्या भावाला जरी सोने खरेदी केले तरी तुमच्या सोन्याची किंमत पुढील दहा वर्षांमध्ये नक्कीच वाढणार आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर चलनानंतर सोन्याला जास्तीत महत्त्व दिले आहे, सोन्याचे जास्त मोल आहे, त्यामुळे इन्व्हेस्टमेंटच्या पद्धतीमध्ये सोने खरेदी करणे ही आजही अनेक लोकांची पसंती आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी tumachi ruchi या चॅनलला सबस्क्राईब करा.